गुढीपाडव्यासाठी आपण खास बघूया झटपट अशी छान कलरफुल थाळी, ज्याच्यामध्ये पुरी आणि आम्रखंड आहे, त्याचबरोबर पुदिना पालक राईस आहे. चला बघूया आपण आजची ही रेसिपी.
नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या अगदी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत गुडीपाडवा स्पेशल थाळी, ज्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे घरच्या घरी अगदी मार्केटपेक्षा भारी आणि फ्रेश असा आम्रखंड कसा तयार करायचा, त्याचबरोबर बाकीचे सगळे मेनू जे की तुम्हाला आवडतील आणि जे वेगवेगळे असतील, अगदी कलरफुल थाळी आपण आज बनवणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा. सो जास्त वेळ न घालवता आपण थेट जाऊया आपल्या किचनमध्ये.
सर्वात आधी आपण आम्रखंड बनवायला घेऊया. तर इथे अर्धा किलो दही आहे. तर माझ्याकडे असं प्युअर दूध मिळत नाही म्हणून मी हे विकतचं दही वापरते. तर दह्याला बघा पाणी सुटलेलं आहे, तर ते पाणी मी आधी बाजूला काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर एका सुती कापडावरती हे दही काढून घ्यायचं आहे. तर एकदम मऊसर आणि स्वच्छ कापड घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दही नितळत ठेवता येईल. तर याच्याखाली मी मोठा कुंडा ठेवलेला आहे, जेणेकरून दह्यातलं पाणी बाजूला पडणार नाही. आणि अशा पद्धतीने त्याचं गाठोडं बांधायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता ग-, दही खूप जास्त क्वांटिटीमध्ये दिसत आहे. तर त्यातलं आधी सुरुवातीला अशा पद्धतीने पाणी पिळून घ्यायचं, जितकं पिळता येईल तितकं आधी छान असं पिळून घ्यायचं आणि त्यानंतर या गाठोड्याला गाठ मा-, बांधायची आणि हे पाणी जे निघलेलं आहे ते ओतून टाकायचं. तर अशा पद्धतीने मी गाठ बांधलेली आहे बघा. एका परातीमध्ये मी अजून एक थोडंसं उंच भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हे गाठोडं ठेवायचं आहे किंवा ही पोटली म्हणू शकता आणि त्याला असं प्रेस करायचं आहे. तर प्रेस करूनसुद्धा जितकं निघेल तितकं पाणी काढायचं आहे आणि त्यानंतर याच्यावरती एक जड वस्तू ठेवायची आहे, जसं की खलबत्ता किंवा एखादा भरलेला डबा, अशा गोष्टी तुम्ही याच्यावरती ठेवू शकता. आता मी ते खलबत्त्याचा खल ठेवलेला आहे. तर हे दोन ते तीन तास आपण असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यातलं सगळं पाणी नितळून जाईल. तोपर्यंत इथे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी पाव कप साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाच ते सहा सोललेले वेलदोडे किंवा वेलदोड्याच्या बिया घेतलेल्या आहेत. तर ह्या त्याचबरोबर मी इथे थोडंसं केसर घेतलेलं आहे. तर आम्रखंड असो किंवा श्रीखंड, केसर आणि इलायचीचा स्वाद खूप छान येतो. तर हे एकत्रितपणे असं वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आम्रखंड बनवणार आहोत.
म्हणून एका आंब्याचा पल्प घेतलेला आहे मी इथे. तर साधारण एक वाटी हा पल्प निघलेला आहे. तुम्ही कोणताही तुमच्याकडे जो आंबा अवेलेबल असेल त्याचा पल्प घेऊ शकता. आता हे पुन्हा आपण मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं आहे, अगदी छान पेस्ट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता दोन ते तीन तासानंतर बघा आपलं दह्याची क्वांटिटी खूपच कमी झालेली आहे आणि ताटामध्ये जर बघितलं तर खूप सारं पाणी निघलेलं आहे. आता आपण हे पाणी फेकून देऊयात आणि गाठोडं सोडून बघायचं आहे. तर दही व्यवस्थित नितळून झालेलं आहे. दही एकदम घट्टसर झालेलं इथे तुम्हाला दिसेल, हे बघा. तर अशा पद्धतीने दही छान घट्ट झालेलं आहे, त्यातलं बऱ्यापैकी पाण्याचा अंश निघून गेलेला आहे. तर एका खोलगट भांड्यामध्ये मी हे घेऊन व्यवस्थित हे छान मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर क्रीमचा बीटर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे बीट करू शकता. मी इथे स्पॅच्युलाच्या मदतीने हे छान असं फेटून घेते. आता याच्यामध्ये आपण साखर आणि मँगो पल्प जो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे तो काढायचा. तर ही ही स्टेपमुळं काय होतं, आपलं आम्रखंड जे आहे ते लवकर होतं, खूप जास्त भांड्यांचा पसारा होत नाही. तर हे अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित हाताने मिक्स करू शकता, पण ह्याला पाच ते दहा मिनटं लागतात. याचा पूर्ण कलर पांढरा होईपर्यंत हे मिक्स करावं लागतं. जर तुम्हाला ही प्रोसेस स्किप करायची असेल तर तुम्ही हे सगळं जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेऊ शकता. अगदी तीस सेकंदामध्ये हे छान वाटलं जातं किंवा मिक्स होतं. तर मी हे हातानं दहा मिनटं मिक्स केल्यानंतर बघा साखर चांगली मेल्ट झालेली आहे आणि थोडंसं पातळ टेक्स्चर इथे तुम्हाला दिसत आहे आणि कलरही थोडासा लाईट झालेला आहे. तर आता हे तयार झालेलं आहे. तर हे सेट होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्याच्या आधी आपण याला ड्रायफ्रूट्सनी गार्निश करणार आहोत. तर याच्यावरती तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी अवेलेबल असेल ती तुम्ही याच्यावरती घालू शकता. तर इथे मी कट केलेले बदाम आणि पिस्ते एवढंच घातलेलं आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मी याला दोन तासासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवते. आता दुसरा पदार्थ बनवूया, मटर पनीर. त्यासाठी एक टोमॅटो आणि दोन कांदे मी चांगले चिरून भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये वीस एक काजू आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून आपण हे छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एका छोट्या बाउलमध्ये मी दोन चमचे गरम मसाला घेते. तर ही भाजी चार ते पाच लोकांसाठी करायची आहे, सो त्या प्रमाणात मी इथे मसाला वापरते. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट, जे फक्त तिखटपणासाठी वापरलं जातं, ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि तुम्ही जो मसाला वापरता किंवा चटणी म्हणतात, कांदा लसूण मसाला, तो इथे मी तीन चमचे घेतलेला आहे.
तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू, याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही स्टेप का करतो आपण, कारण आपण जो साठवणीतला मसाला बनवतो त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात गुठळ्या असतात, त्या क्लीन करण्यासाठी किंवा त्या पूर्ण व्यवस्थित मसाला डिझॉल्व्ह व्हावा यासाठी आपण इथे ही पेस्ट बनवतो. अगदी दोन ते तीन चमचे पाण्यामध्येच आपण ही पेस्ट बनवलेली आहे. आता आपली भाजीची सगळी तयारी झालेली आहे, पेस्ट बनवून झालेली आहे, मसाल्याचं वाटण तयार केलेलं आहे आपण आधीच. कांदा, टोमॅटो आणि काजू आणि लसूण हे घालून आपण हे छान वाटण बनवलेलं आहे. त्याचबरोबर पनीरचे क्यूब्स करून ते चांगले तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये हे ठेवलेले आहेत. आता एका कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची. त्याच्यानंतर इथे मी मटर घेतलेले आहेत, तर हे फ्रोझन मटर नाही आहेत, सो त्यामुळे मी हे लगेचच तेलात टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर लगेचच आपण जे लाल तिखट आणि मसाल्यांची जी पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये घालायची. या स्टेपमुळे ग्लेज चांगला येतो पदार्थाला. स्वादी हे पावडर फॉर्ममधले मसाले घालायचे, त्याला चांगलं तेल सुटलं की मग आपण काजू आणि कांद्याची पेस्ट घालायची. आता ही पेस्ट चांगली दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण जे पनीर फ्राय केलेलं आहे ते घालायचं. तुम्ही पनीर फ्राय करताना शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त फ्राय केल्यानंतर ते लगेचच थंड किंवा कोमट पाण्यामध्ये काढून घ्यायचं, त्याच्यामुळे पनीर छान लुसलुशीत राहतं, अजिबात पातळ होत नाही. आणि हे दोन ते तीन मिनिट चांगलं उक शिजवून घ्यायचं. त्याला एक उकळी आली की आपण गॅस बंद करू शकता आणि वरून मी थोडंसं तूप घातलेलं आहे. तर तयार आहे आपलं मटर पनीर. आता आपण पुऱ्यांची तयारी करूया. इथे अडीच कप मी कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे बारीक रवा घातलेला आहे. एक चमचा ओवा चांगला हाताने रगडून घालायचा, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आणि थोडासा हिंग घालायचा अगदी चिमूटभर, आणि चवीप्रमाणे मीठ घालून थोडंसं तेल घालायचं, एक चमचाभर होईल इतपत. आणि कच्चं तेल वापरलेलं आहे मी इथे. आणि चांगला घट्ट गोळा मळून घ्यायचा. चपातीची कणिक असते त्यापेक्षाही खूप जास्त घट्ट मळायचा आणि हा आता रेस्टिंगसाठी ठेवून द्यायचा. तर कणिक भिजेपर्यंत इथे मी भाताची तयारी करून घेते. ब्लांच केलेला पालक घेतलेला आहे मी साधारण एक जुडी, त्याच्यामध्ये अर्धी वाटी इतका पुदिना घालायचा आहे आणि त्यामध्येच आपण घेणार आहोत एक ते दोन हिरव्या मिरच्या, तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, लसूण छान सोलून त्याच्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत इथे.
तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलंसुद्धा इथे वापरू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि त्याची छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला भात करायचा आहे त्याच्यामध्ये मी खडे मसाले घातलेले आहेत. कढीपत्त्याची फोडणी द्यायची आणि एक छोटासा कांदा बारीक चिरून त्याच्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. तर कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि याच्यामध्येच मी शहाजिरे घातलेले आहेत दीड चमचा. तर शहाजिरे मी नंतर घालण्याचं कारण की ते करपू नयेत यासाठी. आणि आता इथे मी मस बिर्याणी मसाला घालते. तुम्ही बिर्याणी मसाला नसेल तर कोणताही गरम मसाला इथे वापरू शकता. आणि अगदी एखादा चमचाच आपल्याला इथे मसाला वापरायचा आहे. याच्यामध्ये आपण पुदिना आणि पालकची पेस्ट घालायची आहे, कारण आपण इथे बनवत आहोत पालक पुदिना राईस की जो खूप छान टेस्टी असतो. आता हे छान परतून झालं की याच्यामध्ये धुवून नितळून ठेवलेला राईस घालायचा आहे. इथे मी दीड कप राईस घेतलेला आहे किंवा दीड कप तांदूळ, सोना मसुरी तांदूळ वापरलेला आहे मी इथे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी हळद वगैरे काही घातलेलं नाही, फक्त एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जिरे नसतील तर तुम्ही धने जिरे पावडरसुद्धा वापरू शकता. हे थोडंसं ड्राय होईपर्यंत किंवा तांदळाकडून पूर्ण जे मॉइश्चर आहे पालक आणि पुदिन्याचं ते ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये तांदळाच्या अडीच पट गरम केलेलं पाणी घालायचं. That's it. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हा मध्यम गॅसवरती हा भात शिजवणार आहोत भांड्यामध्ये. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हा भात शिजून तयार होतो. झाकण न लावता मध्यम गॅसवरती ठेवायचा आहे आणि जेव्हा थोडंसं पाणी आटेल त्यावेळेला तुम्ही याच्यावरती झाकण लावून अगदी बारीक गॅसवरती हा शिजवू शकता. जोपर्यंत भात शिजतोय तोपर्यंत आपण आपलं साधं वरण करणार आहोत. तर इथे मी मुगाची डाळ जी आहे कुकरला हळद आणि मीठ घालून छान अशी उकडून घेतलेली आहे. तर ही छान उकडलेली जी डाळ आहे ती मी साईडला काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी फोडणी घातलेली आहे. आलं लसूण जिरं आणि कढीपत्त्याची छान फोडणी घातलेली आहे आणि आपलं वरण जे आहे ते तयार आहे. तर खूप साध्या पद्धतीने हे वरण केलेलं आहे मी. आता जी कणिक आपण भिजवली होती त्याच्या छान पुऱ्या लाटून घ्यायच्या एकदाच. अगदी पातळ किंवा अगदी जाड लाटायच्या नाहीत, मीडियममध्ये आपल्याला छान गोलगोल अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. आणि तेल चांगलं गरम झालं की आपण एक एक करून त्यामध्ये ह्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर जेव्हा तुम्ही पीठ घट्ट मळता तर तेव्हा पुरी जी आहे ती अजिबात जास्त तेल पित नाही आणि खूप वेळ तशीच टम्म फुगलेली राहते. आणि तुम्ही ते बघू शकता पुरी छान अगदी टम्म अशी फुगलेली आहे. तर अशा वेळेला आपण ही पुरी लगेचच टर्न करून घ्यायची. तुम्ही बघू शकता छान स्विमिंग करत आहे आपली पुरी तेलामध्ये. अशाच पद्धतीने येणाऱ्या सगळ्या पुऱ्या मी तळून घेते.
तर इथे तुम्ही बघू शकता अगदी भटुरे जसे असतात तशा पद्धतीनं आपली प्रत्येक पुरी छान टम्म फुगते आहे आणि आपण याच्यामध्ये कोणताही एक्स्ट्राचा मसाला किंवा मैदा वगैरे न वापरता आपल्या छान अशा सगळ्या पुऱ्या तयार आहेत. तुम्ही ते बघू शकता प्रत्येक पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी बनवणार आहोत भजी. तर पाडवा म्हटलं की भजी तर व्हायलाच पाहिजेत. तर इथे आज मी बटाट्याची भजी बनवणार आहे. त्यासाठी मी बेसन आधीच भिजवलं होतं, याच्यामध्ये हळद, ओवा आणि थोडंसं मीठ आणि खाण्याचा सोडा घालून हे चांगलं भिजवलेलं आहे मी. याच्यामध्ये अगदी पाव चमचा लाल तिखटसुद्धा वापरलेला आहे. तर याच्यामध्ये आपण हे बटाट्याचे काप जे आहेत ते असे डीप करून तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जेवढे, अ, जेवढे भजी तेलामध्ये बसतील तेवढेच घालायचे आणि मीडियम फ्लेमवरती छान तळून घ्यायचे. खूप हाय किंवा खूप लो फ्लेमवरती भजी तळायची नाहीत, अगदी मीडियम फ्लेमवरती चांगली खुसखुशीत होईपर्यंत तळायची. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भजी अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहेत. आणि हे श्रीखंडसुद्धा सॉरी आम्रखंडसुद्धा फ्रीजमध्ये चांगलं सेट झालेलं आहे आणि त्याला घट्टपणासुद्धा आलेला आहे. तर आता आपण आपल्या नैवेद्याचं, गुढीसाठीच्या नैवेद्याचं ताट तयार करूया. तर इथे भाजी बनवलेली आहे आपण, मटर पनीरची भाजी, छान असं वरण बनवलेलं आहे. त्याचबरोबर अगदी घरच्या घरी आणि ताजं असं आम्रखंड तयार आहे आपलं, एकदम फ्रेश असं. आणि तुम्ही बघू शकता पुऱ्या आपल्या जशाच्या तशा तळताना जशा होत्या अगदी तशा टम्म फुगलेल्या आहेत. आणि आपला पालक पुदिना राईस, ज्याला तुम्ही पुष्कर राईससुद्धा म्हणू शकता, तो सुद्धा मी इथे घेतलेला आहे. आणि असं म्हणतात की जो आपण आंबा खायला सुरुवात करतो तर तो पाडव्याच्या मुहूर्तावर करतात. सो मी इथे मी कैरीचं लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. छान अशी बटाटे भजीसुद्धा आहेत. आणि इथे कैरीचं लोणचं, कच्च्या कैरीचं जे आपण झटपट लोणचं बनवतो ते सुद्धा इथे बनवलेलं आहे. आणि तयार आहे आपली गुढीपाडव्याची स्पेशल थाळी. ही थाळी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट कमेंट बॉक्समध्ये द्या.